नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी पुरणपोळी बनवते आहे. इथे मी एक वाटीच मुगाची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि 10 मिनटं मी भिजवून ठेवलेली पाण्यामध्ये आणि थोडीशी भिजली गेली अशी. ही डाळ आता आपण शिजायला ठेवू. मी टोप ठेवला, त्यामध्ये पाणी ठेवलं आहे. तर कटाची आमटी बनवायची असेल तर थोडं जास्त पाणी ठेवायचं, नसेल बनवायचं तर पाणी कमी ठेवलं तरी चालेल. आणि अशी पण मुगाची डाळ लगेच शिजली जाते. तर मी इथे आता ही मुगाची डाळ शिजायला घालून घेते. मी पाव किलो मुगाची डाळ घेतली आहे मी. इथे आता गॅस मध्यम करते आणि मी शिजून घेते डाळ. इथे आपली डाळ शिजते तोपर्यंत पीठ मळून घेऊ. तर इथे मी एक वाटी हे पीठ चाळून घेतलं आहे, गव्हाचं पीठ आहे. तुम्हाला जर अर्धे मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तरीही चालेल. मी पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ, जास्तही नाही घालायचं, एकदम थोडंसं हळद घालते मी. ते मीठ आणि हळद घालून घेतलं. एक चमचाभर तेल घातलं आहे. गरम तेल वगैरे नाही आहे, साधंच तेल आहे. मिक्स करून घेते पहिलं व्यवस्थित असं. इथे हळद घातली, थोडीशी मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मी आता थोडं थोडं पाणी घातलं आणि पीठ हे मळून घेतलं आहे. नेहमी आपण चपातीला पीठ भिजवतो त्याप्रमाणेच मी भिजवून घेतलं आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त सैल पण नाही आहे. थोडंसं वरून मी तेल लावून घेते आणि झाकून ठेवून देते मी. इथे मी डाळ शिजत ठेवलेली आणि डाळ शिजली गेली आहे, आपल्याला ते काढून घ्यायची आहे. मी ते एक भांडं ठेवलं आहे खाली, त्याच्यावर ही गाळणी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाळ काढून घ्यायची आहे. पाणी सर्व निथळून जायला पाहिजे. मुगाच्या डाळीमध्ये कसं पाणी राहतं, त्याच्यामुळे मी इथे 5 मिनटं अशीच ठेवून देते आणि पूर्ण पाणी नितळलं जाईल. इथे आता मी चाळणीमध्ये डाळ काढून घेतलेली, पाणी पूर्णपणे निघालं आहे. मी आता हे बाजूला ठेवते. इथे मी एक भांडं घेतलं आहे, कढई घेतली आहे. काही घ्यायचं जाडसर असं भांडं थोडं, त्यामध्ये डाळ काढून घेते मी. इथे मी गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला आता गूळ घालून घ्यायचं आहे. पाव किलो डाळ होती, म्हणजे एक वाटीभर डाळ घेतलेली मी, त्यासाठी पाव किलोपेक्षा मी कमी गूळ घेते. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर त्यापेक्षा म्हणजे पाव किलोला पाव किलो घेऊ शकता. मी थोडं गोड कमी करणार आहे. आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. इथे मी गूळ घातलेलं, गूळ पूर्णपणे वितळलं गेलं आणि ते असं घट्टसर असं झालं आहे आपलं पुरण आहे, सुकलं गेलं आहे पाणी पूर्णपणे. त्याच्यामध्ये मी आता इथे थोडी वेलची पावडर, थोडी सुंठ पावडर आणि जायफळ पावडर तिन्ही घालून घेते.
परत एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे वेलची पावडर वगैरे घालून घेतली आणि मिक्स करून घेतलं आहे. इथे आपलं हे पुरण तयार झालं आहे. असं चमचा उभा राहतोय, पडत नाही आहे, म्हणजे आपले पुरण तयार झालं आहे. आता मी इथे गॅस बंद करते. मी इथे पुरण बनवून घेतलं. एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये चाळण ठेवली आहे आणि पुरण आपल्याला असंही करून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच करायचं, पटपट होतं ते, किंवा पुरण यंत्रामध्ये केलं तरीही चालेल. आता पूर्ण पुरण हे बारीक करून घेतलं आहे. चाळणीचं काढून घ्यायचं सर्व आणि ते आपलं मस्त असं छान पुरण तयार झालंय. हे मी बाजूला ठेवून देते. आपलं पुरण तयार झालंय आणि इथे मी पीठ मळून ठेवलेलं झाकून. आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय आणि पीठ मळून घ्यायचंय. पीठ मात्र चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं पीठ आपण व्यवस्थित मळणार ना तेवढ्या पोळ्या चांगल्या होतात. तर आता इथे मी पीठ मळून घेते. इथे मी पीठ आता एकदम मऊसूत असं मळून घेतलंय. आता मी पोळी लाटायला घेते. पिठाचं छोटंसं एक गोळा घेतला मी आणि हाताने अशी वाटी बनवून घेते. इथे आपल्याला पुरण भरून घ्यायचंय आणि बंद करून घेते. सुकं पीठ लावून घेते मी आणि पोळी हाताने अशी दाबून घेते आणि लाटून घेते. हलक्या हाताने लाटून घ्यायचे. मी आता ही पोळी लाटून घेतली आहे. आता शेकायला घेऊ. मी तवा ठेवलाय, त्यावर पोळी घालून घेते. अजून शेकली की नंतरच आपल्याला परतून घ्यायचे. आता मी परतून घेते. मस्त आपली पोळी फुगली गेली. परतून घेते. दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. ही पोळी मी काढून घेते. आता मी ते दुसरी पोळी लाटून घेतली आहे आणि ती शेकून घेते, परतून घेते. दोन्ही बाजूने छान अशी व्यवस्थित शेकली गेली पाहिजे पोळी. मस्त फुलली गेली आहे. आता मी अशाच पोळ्या बाकी बनवून घेते सर्व. इथे आपल्या पोळ्या तयार झाल्या आहेत. नाही मैदा ना चण्याची डाळ, एकदम पचायला एकदम हलके आणि मऊ, एकदम गुबगुबीत अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झाल्या आहेत, मऊसूत एकदम. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. Thank you.